युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीनं सनातन पिता, कृपाळू आणि शांती अधिपती प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यानिमित्त ओरोनोको शाळा, रंगभवन जवळ, सोलापूर येथे सोमवारी 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आनंद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यंदाचं हे 15वं वर्ष असल्याचं सुभाष माने यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या कार्यक्रमातून संगीत, नृत्य आणि नाटिका तसंच सांस्कृतिक मेजवानी आणि संदेश मिळणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रार्थना आणि स्वागतगीत होईल. त्यानंतर सोलापुरातील पालकवर्गांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम दोन सत्रामध्ये होतील. पहिल्या सत्रानंतर गुड न्यूज सेंट्रल चर्चचे पालक मान्य गिदोन आढागळे हे पवित्र शास्त्रातून संदेश देतील आणि दुसरं सत्र सुरू होईल, असंही ते यावेळी म्हणाले.
जवळ आलेला आहे. 25 डिसेंबरला जगभरामध्ये नाताळ सण हा साजरा केला जातो. सर्वदूर सगळीकडे जेवढे चर्चेस आहेत सोलापुरात, ते 25 डिसेंबरला आपापल्या चर्चमध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि सगळ्या घरातले, ख्रिस्ती घरातील सगळे जे लेकरं बाहेर गावी असतील, परदेशात जरी असतील, तर ते आपापल्या घरी येऊन हा सण एकत्रितरित्या साजरा केला जातो. आणि या अगोदर गरिबांना अन्नदान वाटप असेल, साहित्य वाटप असेल, हे सुरूच असतं. परंतु समाजाचं एकत्रीकरण करण्याच्या उद्देशाने मागील 14 वर्षापासून युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरने ख्रिस्त जन्मोत्सव हा सोहळा साजरा करण्याचं ठरवलं आणि देवकृपेने आज त्याला 14 वर्ष पूर्ण होऊन हे 15वं वर्ष आहे की ख्रिस्त जन्मोत्सव एक आनंद सोहळा आपण ओरोनोकोच्या मैदानावर प्रतिवर्षी भरवतो आणि तो नाताळाच्या 25 डिसेंबरच्या अगोदर भरवतो, जेणेकरून सगळ्या चर्चेस एकत्रित यावेत आणि तिथं मग कला रचनी, संगीत, नृत्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाचा जो संदेश आहे तो संदेश एका फादर म्हणजे पाळक वर्गाकडून केला जातो. आणि यावर्षी गुड न्यूज चर्चचे सेंट्रलचे गिदोन अडागळे हे पाळक संदेश सांगणार आहेत. दोन सत्रात हा कार्यक्रम होतो. पहिल्या सत्रात लहान मुलांचा, दुसऱ्या सत्रात मोठ्या आणि प्रौढ लोकांचा हा कार्यक्रम साजरा केला जातो. तिथं स्टॉल्स म्हणजे त्या स्टॉल्समध्ये अनेक साहित्य, मनोरंजनाचे साहित्य असेल, खाण्याचे असतील, कपड्यांचे स्टॉल्स, म्हणजे एन्जॉयमेंट प्लस देवाचा संदेश आणि सगळ्यांचं एकत्रीकरण हा एक आनंद सोहळा सोलापुरात गेल्या अनेक 14 वर्षापासून सुरू आहे. तर याही वर्षी यावेळेस 16 डिसेंबरला सोमवारी ओरोनोकोच्या मैदानावर साजरा होणार आहे. तर या कार्यक्रमास मी आवाहन करतो सर्व ख्रिस्ती बांधवांना आणि तसेच सोलापुरातील तमाम बंधू भगिनींना की तुम्ही या सोहळ्याचा आनंद घेऊ शकता. प्रभू येशू ख्रिस्त जन्मोत्सवामध्ये तुम्ही देखील सहभागी होऊन हा आनंद द्विगुणित करू शकता. आणि सगळ्या प्रेसला देखील विनंती आहे की तुम्ही याला प्रसिद्धी तर द्यावी, पण तुम्हाला देखील आग्रहाचं निमंत्रण युनायटेड चर्चेसतर्फे आम्ही सगळे करत आहोत.
या पत्रकार परिषदेस सुभाष माने यांच्यासह रेव्हरंड विकास रणशिंगे, गिदोन आडागळे, सॅमसन भांबळ, प्रणय गवळी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.